नमस्कार मित्रांनो, सरल अंतर्गत Student Migrate करणे या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एक आता नवीन प्रोसेस करायची आहे. जे विद्यार्थी आपल्या शाळेतून तात्पुरते स्थलांतरित झालेले आहेत, उदाहरणार्थ की त्यांचे पालक हे कुठेतरी कामाला गेलेले आहेत तात्पुरत्या स्वरूपात काही महिन्यांकरिता आणि ते बालक सुद्धा त्या पालकांसोबत गेलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना जर ते विद्यार्थी जर आपल्या शाळेत शिकत असतील तर अशा विद्यार्थ्यांना आपल्याला तात्पुरते मायग्रेटेड म्हणजे टेम्पररी मायग्रेटेड झालेले आहेत असं दाखवायचं आहे. तर ते कसं दाखवायचं, त्याची काही प्रोसेस आहे, हे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही आपल्या स्टुडंट लॉग इनमध्ये लॉग इन करून घ्या. इथे बघा, आपली जी ट्रान्सफर ही जी टॅब आहे या ठिकाणी दोन नवीन मुद्दे ॲड झालेले आहेत. एक आहे temporary migration and second one is temporary attach. तर आता हे टेम्पररी मायग्रेशन यावर मी क्लिक करतोय तर बघा इथे एक फॉर्म ओपन झालेला आहे. इथे वर्ष आहे दोन हजार सोळा सतरा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याला मायग्रेट दाखवायचं आहे, स्थलांतरित दाखवायचं आहे तात्पुरतं, त्याची माहिती इथे आपल्याला सिलेक्ट करायची आहे. बघा, समजा तो पहिलीत असेल तर स्टँडर्ड फर्स्ट डिव्हिजन ए, आणि ज्या प्रकारे म्हणजे अल्फाबेटिकली किंवा ज्या प्रकारे तुम्हाला सर्च करायचे तर ठीक आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा त्या वर्गाची एक लिस्ट इथे ओपन झालेली आहे. तर समजूया की हा माझा पहिला विद्यार्थी जो आहे त्या तो मायग्रेट झालेला आहे तात्पुरतं स्थलांतरित, तर मी त्या टिक बॉक्सवर क्लिक करतो मायग्रेटच्या. त्यानंतर इथे पुढे दोन एडिट करण्यासाठी दोन टॅब ओपन झालेले आहेत. एक parents phone number, mobile number पालकाचा, आणि ज्या ठिकाणी ते कामाला गेलेले आहेत तेथील ठेकेदाराचा किंवा जो कोणी जबाबदार व्यक्ती असेल त्याचा मोबाईल नंबर इथे आपल्याला फिल करायचा आहे. त्यानंतर कोणत्या कारणासाठी तो स्थलांतरित झालेला आहे, रिझन, वीटभट्टी कामगार असेल, ऊसतोड असेल, जो जो रिझन असेल तो निवडा किंवा इतर एक शेवटचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करा. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरा. त्यानंतर खाली बघा, आता तो विद्यार्थी कुठे मायग्रेट झालेला आहे ते आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. की समजा तो नागपूर या जिल्ह्यात गेलेला आहे, नागपूर जिल्ह्यातील समजा ब्लॉक तालुका समजा सावनेर या तालुक्यात तो गेलेला आहे, आणि क्लस्टर कुठल्या केंद्रातील शाळेमध्ये गेलेला आहे, तर समजा खापरखेडा हे केंद्र निवडलं आणि सिलेक्ट सॉरी शाळा हे आपल्याला निवडायची आहे. समजा एक ह्या शाळेमध्ये चनकापूरच्या शाळेत गेलेला आहे, हे माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर हे सगळी माहिती सिलेक्ट केल्यानंतर मायग्रेट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
मायग्रेटवर क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी आपल्या सिस्टीममध्ये मायग्रेट या ऑप्शनमध्ये दिसणार आहे. तो कुठे बघायचा तर इथे बघा, ऑलरेडी मायग्रेटेड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ज्या विद्यार्थ्याला आपण आधी मायग्रेट दाखवलेलं आहे त्याचं नाव या लिस्टमध्ये येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जे जे विद्यार्थी मायग्रेटेड झालेले आहेत त्या सर्वांना इथे तात्पुरते मायग्रेटेड झालेले असे दाखवू शकता. पुढच्या भाग भागामध्ये आपल्याला आपल्याकडे जर मायग्रेट होऊन कोणी आले असेल तर त्यांना अटॅच कसं करायचं हे पाहूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला अधिक व्हिडिओसाठी भेट द्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.